अनेकदा काही भिकारी वेगवेगळ्या प्रकारे भीक मागताना दिसतात. त्या ट्रेनच्या जनरल डब्यात अनेकदा वेगवेगळ्या प्रकारची गाणी गाऊन भिकारी भीक मागताना दिसत आहे. पण या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक भिकारी हातात QR code घेऊन ट्रेनमधील प्रवाशांकडून भीक मागत आहे. हा व्हिडिओ ट्रेनमधील एका प्रवाशाने रेकॉर्ड करत शेअर केलेला आहे, जो आत्तापर्यंत खूप व्हायरल झालेला आहे. अनेकदा आपण पाहतो की ट्रेनमध्ये जेव्हा एखादे भिकारी प्रवाशाकडे पैसे मागण्यासाठी जातो तेव्हा काही प्रवाशांकडे वेळ नसतो. काही लोक सुट्टे पैसे नाहीत, पुढे जा, माफ कर म्हणत टाळतात. पण आता हा भिकारी ज्या प्रकारे भीक मागत आहे ते पाहून कोणतेही कारण सांगणे तुम्हाला अवघड होईल. या व्हिडिओमध्ये दिसते की लोकल ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी आहे आणि भिकारी जोरजोरात गाणी म्हणत हातात QR code घेऊन भीक मागत आहे. यावेळी भिकाऱ्याची अनोखी पद्धत पाहून उभे असलेले प्रवासी त्याच्याकडे पाहून हसत आहेत. असं असलं तरी तो सुद्धा काळाने बदललेला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.